मिलिंद शेठ, नमस्कार.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, एक मैत्रीपूर्ण लढत झाली. काय बोलता आजच्या लढतीबद्दल?
आजच्या लढतीचा सर्वात जास्त श्रेय आमच्या विठ्ठल नानांना जातो आणि सुट्टी मेकर त्यांचे विठ्ठल नानांचे घरचे त्यांचा मुलगा, परत आपला रोहित, परत आमचा पंकज ड्रायव्हर, आमचा नामदेव, शुभम, अख्ख्या जेवढी आमची मंडळी आहेत, परत रामदास झाला आपला, हेमंत झाला, दर्शन झाला, आमची सावकर ग्रुपची सगळी मंडळी झाली, सगळं श्रेय त्यांनाच जातो आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. तसं आमच्या सोबतीला असणारे ग्रुप, आमचा RGR group, आमचा पाला बुद्रुकचा ग्रुप, आमचा छकडेवाला, परत भंगारपाड्याचा ग्रुप, जेवढी आमची मंडळी आहेत त्यांच्या नियोजनाने हा नियोजन झाला आणि सगळे आनंदित झालेत.
दादा, आज तुम्ही ना मैत्री खूप टिकवता. आज विठ्ठल नानांच्या बद्दल झालं तरी पण आम्ही मागच्या वेळेस विचारलेलं नानांना की आमच्या मिलिंद शेठबद्दल सांगा, तर नक्कीच एवढं चांगला प्रतिसाद आणि एवढं चांगलं तुमचे शब्द, तुमच्यासाठी शब्द बोलले ना की अक्षरशः वाटलं की या क्षेत्रामध्ये टिकवावी तर फक्त मैत्री आणि मैत्री. कारण का विठ्ठल नाना पण एक या बैलगाडा क्षेत्रातील महारथी आहेत, कारण का त्यांनी खूप सारे नंदी घडवलेत आणि आता आता त्यांच्या पण दावणीला एवढे सगळे नंदी येणार आहेत. आता येणाऱ्या काळात नाग्या वगैरे आल्या पण याच्या पुढे येणार आहेत, पण भुंगाला ते पोटच्या पोरासारखं सांभाळतात.
100% मी मागे पण बोललो होतो, कारण की त्यांचं जसं इकडे आमचं कुटुंब, पाटील कुटुंब आणि मित्र मित्र परिवार कुटुंब जसे भुंगाला सांभाळतात तसं त्यांचंही कुटुंब, नानांचं सर्व संपूर्ण कुटुंब भुंगाला त्यांच्या मुलासारखं सांभाळतात. म्हणून आम्ही निश्चिंत होऊन त्यांच्या दावणीला तो आमचा भुंगा म्हणजे आमचा जीवाचा कलेजाचा तुकडा आहे, तरी पण आम्ही त्यांच्या दावणीला पाठवून तसंच तिकडे सांभाळ करतात.
हां.
त्याबद्दल मी नानांचं खूप मनापासून धन्यवाद करेल.
नानांनाच आणायचं कसं काय ठरलं? कारण का नानांचा पण एवढा लांबचा प्रवास होता.
का 29 तारखेला माझा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त बैल आपल्या दावणीला नव्हता म्हणून आमचे सर्व मित्रमंडळी, परिवार आणि आमची सगळे भुंगाला सांभाळणारा आमचा सगळा मानणारा वर्ग आहे तो थोडा नाराज झाला होता.
हम्म.
दादा बोलतात बैल इकडे आला नाही आपल्याकडे, असं तसं.
बरोबर.
1 तारखेला बैलाचं नियोजन झालं होतं आपल्या नंदीचा आणि सुंदर असा नवीन वर्षाचा आम्हाला भुंगाने गुलाल पण दिला. आपलाच मुंबईचा हरण्या आणि भुंगा ही गाडी पळाली, त्याच्यावरती आमचे नानाच होते आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि तशीच गाडी आमच्या पोरांचं रात्री ठरलं का दादा बोलतात नाही आता पुढच्या मैदानाला, कारण की मुंबई सारखा आपला आपला मातीचा खेळ आपल्याला खेळायचाच आहे आणि भुंगा नसल्यामध्ये लोक आम्हाला 10 टाईम विचारतात भुंगा आहे का, भुंगा आहे का.
बरोबर आहे. हम्म. <laughs> बरोबर.
पण शेवटी त्यांचं मन आणि त्यांच्या प्रेक्षकांचं, भुंगाला मानणाऱ्यांचं काहीतरी त्यांचं पण ऐकलं पाहिजे. नानांशी चर्चा केली, नानांना बोललं तुम्ही आणि भुंगा हे सोबत मुंबईला माझ्यासाठी या आणि नानांनी न काय मागे पुढे विचार करता त्यांच्या कुटुंबातले सदस्य 2-3, रोहित झाला, त्यांचा मुलगा झाला, ते सगळं मिळून रात्रीच काल इकडे मुंबईला आले.
<laughs> बरोबर. दादा, मग नियोजन कसं काय झालं भुंगाला आणायचं? कारण का इथे आल्याच्या नंतर ना एकच चर्चा होती की भुंगा मैदानात आले का नाही, आणि अक्षरशः आतापर्यंत म्हणजे माहित नव्हतं, शर्यतीला जेव्हा झालं ना गेले तेव्हा पण माहित नव्हतं की अक्षरशः सर्जासोबत भुंगा आहे.
नियोजन असं काय होतं, बिनजोडच्या क्षेत्रात असं आहे का थोडं खोटं बोलायला लागतं आणि तसंच झालं, कारण की नियोजन लपून जपूनच गनिमी कावा करायच लागतो तरच सक्सेस होतो. त्या सक्सेस झाल्यावरतीच जे आपले कोणाशी लढत खेळायची असते ती लढत सक्सेसफुल होते. आणि तसंच आपण कोणाशी गनिमी कावा नाही केला, पण आपण जरा दडून बसलो, लपून बसलो आणि नाव दिलं, आपण कोणावरती फिरवलं नाही नाव.
बरोबर.
ज्याची त्याची इच्छा होती, ज्यांची बरोबर आपली शरद झाली त्यांना पण अभिनंदन.
बरोबर.
आणि सुंदर असं दोन्ही गाड्या पळाल्या, सुंदर चारी बैल सुंदर पळाली, मैत्रीपूर्ण लढत झाली.
दोन्ही गाड्या मस्त पळाल्या. हम्म.
आणि तो आपला पाला गाव हा अंबरनाथमध्येच आहे आणि सुंदर असा तो बैली पळतो. येणाऱ्या काळामध्ये पाल्याचा बादल आणि भुंगाही प्रेक्षकांना पळताना दिसेल.
एकत्र. नक्कीच दादा, आज आपण बघतो एवढे सगळे नंदी, आज तुमच्यासोबत नयन देखील असतो. तुम्ही बोललेले का नयनसाठी एका शब्दावरती म्हणजे भुंगा द्यायला तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पण बघायला आवडेल, कारण का युट्यूब फॅमिलीमधला आमचा पण एक गाडा मालक देखील आहे तो.
बघा, तुम्ही सर्व यूट्यूबर सगळं एक कुटुंबच आहे आणि आम्ही त्या कुटुंबातले एक सदस्य म्हणून आम्ही स्वतःला मानतो. तुम्ही जिथे तिथे आम्हाला भेटता, जिथे तिथे आम्हाला आवर्जून बोलवता, तिथे आम्ही तुमच्यासाठी उभे राहतो आणि तुमच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला आम्ही दिसतो. आमच्या मनातल्या वेदना आणि खुशी ही दोन्ही आम्ही प्रेक्षकांसमोर आणि लोकांसमोर मांडण्याचा दर्या म्हणजे तुम्हीच आहेत. आणि सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करत, जसं मी नयनला बोललो होतो का तुझ्या एक शब्दावरती मी भुंगा देत, तसंच त्यांच्यात नातेवाईक होता कर्जतच्या मैदानामध्ये, त्यांचा गजा का तेजा करून बैल होता, त्या बैलाला मी भुंगा देऊन फेरा पण मारला होता.
हम्म. हम्म. हा, बरोबर बरोबर.
ही यूट्यूबला ती गोष्ट कळाली नाही, पण मी ज्यांना ज्यांना बोललो, आमचं SY free group झाला, मी जसं सांगितलं तसं.
हो,
आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आमचा फायर आणि भुंगा ही पळताना प्रेक्षकांना बघाल, कारण की प्रेक्षकांचं जेव्हा कमेंट्स येतात तेव्हा त्या कमेंट्सनुसार आपण सगळ्या गोष्टी करतो.
मस्त, म्हणजे घरची गाडी. हम्म.
प्रेक्षकांचं मत असेल का मुंबईमध्ये पळणारा बैल, चाहता वर्ग जसा जास्त असेल तो पण बैल पळायचा असेल भुंगामध्ये, तर प्रेक्षकांनी कळवावं, 100% तुम्ही त्याच्यामध्ये पण पळवण्यामध्ये तयार आहे.
हम्म. 100% दादा, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारेन, कारण का आता आपण बघतोय आपणच्या नंतर म्हणजे त्यांचे मुलं देखील या क्षेत्रामध्ये उतरलेत, खूप साऱ्या नंदी घेतल्यात. आज आपणची नंदी देखील आलेली होती मैदानामध्ये, पण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये होईल का आपलं म्हणजे कधी?
100% बघा, ज्या वेळेला आमचा पडता काळ होता त्यावेळेला त्यांनी आम्हाला एक एक शब्दावरती बैल दिलाय, कारण की एकमेव गाडा मालक असे होते का त्यांनी एक बैलगाडी क्षेत्रामध्ये एक शाप सोडून गेले, ते म्हणजे पंढरीनाथ फडके. बैलगाडी क्षेत्रामध्ये आवर्जून आपण त्यांचं नेहमी जोपर्यंत बैलगाडी इतिहास हा चालू तोपर्यंत त्यांचा आवर्जून सगळे बैलगाडा मालक नाव घेतील, कारण की त्यांचे कारकीर्दच तशी आणि त्यांचं तापत तशी आहे. 100% येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जेव्हा वेळेला भुंगा त्यांच्या पैऱ्यामध्ये पळाला, त्यांनी आवाज दिला, त्यावेळेला 100% भुंगा आपण पळू त्यांच्यामध्ये. आणि त्यांना तुमच्या यूट्यूबमार्फत आमच्या पूर्ण मित्रपरिवार आणि सावकार ग्रुप आमच्या मंडळीकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
नक्की दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि असंच आमच्याशी बोलत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.